गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
टोल टॅक्सबाबत तीन दिवसात मोठी खुशखबर मिळेल अशी घोषणा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी मंगळवारी केली. एक्सप्रेस वेवरून प्रवास करणाऱ्यांना पुढील दोन ते तीन दिवसात मोठी घोषणा करणार आहे. त्यानंतर टोल संदर्भात कुणीही प्रश्न विचारणार नाही. एक्सप्रेस वेवरून प्रवास करणारे सगळेच खुश होतील असं गडकरींनी म्हटलंय. गडकरी यांच्या या वक्तव्यानंतर मोठी कोणती मोठी घोषणा करण्यात येणार आहे याबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत. सध्या एक्सप्रेस वेवर अव्वाच्या सव्वा टोल घेतला जातोय, त्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतो. काही तज्ज्ञांच्या मते टोलवर वार्षिक पास योजना सुरू करण्यात येऊ शकते. सगळी तयारी पूर्ण झाली आहे. पुढील दोन ते तीन दिवसात त्याची घोषणा होणार आहे. टोल संदर्भात मोठी योजना आणणार आहे, त्यामुळे सर्वजण खुश होतील. दोन दिवसात याबाबतचे नोटिफिकेशन जारी करण्यात येणार आहे. लोक पुन्हा टोलचा प्रश्न विचारणार नाहीत आणि सर्वजण खुश होतील. तीन दिवसात मला टोलवरून पुन्हा ट्रोल केलं जाणार नाही असं गडकरी म्हणाले. ते रांची येथे एका कार्यक्रमात बोलत होते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.